हा Shrirampur मध्ये झळकणारा बॅनर नीट बघा. या बॅनरवर लिहिलंय, Fortuner आणि पैसे असेल तर सर्व नियम शिथिल करत भाजप अध्यक्ष होता येईल. दूध भेसळीचे गुन्हे आणि काँग्रेसचा DNA असला तर अध्यक्ष होता येईल. अध्यक्ष होण्यासाठी भाजप सदस्य नसला तरी चालेल, मात्र पैसे आणि Fortuner हवी. नेमका विषय काय समजून घेऊ, मात्र आधी हा व्हिडिओ बघा.
आणि आमचं पार्टीला किंवा वरिष्ठांना म्हणणं तेच आहे की तुम्ही जे नियम घातले त्या नियमानुसारच निवड करावी आणि असंही कोणाला आमच्यावर लादू नये.
Shrirampur तालुक्यात काही दिवसांपूर्वी काँग्रेसचा हात सोडत अनेकांनी भाजपात प्रवेश केलाय. आधी Shrirampur चं राजकीय वातावरण ढवळून निघालेलं असताना आता भाजपच्या नूतन निवडीवरून नाराजी नाट्य समोर आलंय. पदाधिकारी निवडीचा हा वाद थेट बॅनरबाजीपर्यंत जाऊन पोहोचलाय. Fortuner आणि पैसे असेल तर सर्व नियम शिथिल करत भाजप अध्यक्ष होता येईल. दूध भेसळीचे गुन्हे आणि काँग्रेसचा DNA असला तर अध्यक्ष होता येईल. अध्यक्ष होण्यासाठी भाजप सदस्य नसला तरी चालेल, मात्र पैसे आणि Fortuner हवी, अशा प्रकारच्या अटी या बॅनरवर दिसल्या. तर भाजपाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी या बॅनरबाजीचं समर्थनही केलं. वरिष्ठांनी उगाच कुणालाही आमच्यावर लादू नये अशी तक्रार त्यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण यांच्याकडे केली आहे. दरम्यान श्रीरामपूर भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष आणि विखे पाटलांचे समर्थक दीपक पटारे यांनी नाराज भाजप कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला.
बरोबर, खरं म्हणजे बऱ्याच दिवसापासून भारतीय जनता पार्टी ज्यांनी टिकवली, वाढवली, तर साहजिक आहे त्यांना नवीन लोक आले म्हणून त्यांना असं वाटत आहे की आमच्यावर अन्याय, पण असं काही होणार नाही. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पूर्णपणे Shrirampur मध्ये लक्ष देण्याचं ठरवलेलं आहे आणि जुन्या नव्यांचा मेळ कसा घालायचा आणि कशी नव्यांना जुन्यांना कशी बरोबर घेऊन संधी द्यायची हे त्यांनी ठरवले आहे. नक्की.
नव्याने नियुक्त केलेल्या काही पदाधिकाऱ्यांवर यापूर्वी काही गंभीर स्वरूपाचे आरोप असल्याची माहिती आहे. श्रीरामपूर शहरात झालेल्या या बॅनरबाजीमुळे भाजपमधील जुने आणि नवे वाद चव्हाट्यावर आले. या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा.